श्री रामनवमी जन्मोत्सवानिमित्त समस्त ग्रामस्थ नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या या बैलगाडा शर्यतीत कैलासवासी बाजीराव मारुती मोढवे, साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांचा बैलगाडा घाटाचा राजा ठरलाय.
आणि या ठिकाणी आतापर्यंत सर्वात आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा कैलासवासी बाजीराव शेठ मारुती मोढवे आणि मल्हारी शेठ जगताप यांचा गाडो अकरा सेकंद पंचवीस मिली मध्ये गेले. टाळ्यांच्या गजरात गाडा मालकाचं स्वागत.